हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं?
खेळाकडे खेळाच्या दृष्टीने पाहावे, कोणताही भावनिक मुद्दा किंवा राजकारण करू नये.
मूर्ख राजकारणी आहे तो.
वेळ मिळाल्यास आपणही सामना पाहणार असं ते म्हणत.
हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते 26 लोक मेले, त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या 26 मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण शिंदे शिवसेनेचे खासदारही असं म्हणतायत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नैतिकतेचं ढोंग आहे.
अरे काय ते, अरे लोक आहेत, अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे, I repeat, कापायचा नाही, मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान, कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही?
नितेश राणे असं म्हणतायत की
बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा. शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे, छोटी कंपनी आहे. शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे, व्यापारी कंपनी आहे छोटी, तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी शेअर बाजारात टाकलेला तो एक माल आहे. हे आम्हाला सांगतात राष्ट्रभक्ती.
नितेश राणे म्हणतात की शिवसेनेचे नेते लपून छपून मॅच पाहतील, उद्धव आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच पाहतील, असे आरोपही केलेले.
हो, जाऊ द्या हो, कसलं आहे, जरा जा नेपाळला जा, वेडे लोक आहेत हो. हे काय तुम्ही यांच्यावरती विचारताय? देशात काय चाललं आहे, देशाच्या भावना काय आहेत, हां, यांची डोके ठिकाणावर आहेत का?